500 रुपयाची देणगी आलेली आहे. मंडळ त्यांचा अत्यंत अत्यंत ऋणी आहे. धन्यवाद.
अलानच्या समोर आहे तो 7चा डिपेंड बोनस गुण मारण्याचा प्रयत्न. बोनस गुण घेऊन आपल्या तंबूत दाखल होतोय. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा विशाल. सुंदर खेळ आतापर्यंत विशाल जमाई करून देतोय विशाल आपल्या संघासाठी.
काकू उपाध्याय यांचा सत्कार रुची बोरकर यांनी करावा अशी सुनील वाणी यांचाही मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात येत आहे.
एक गुणाची कमाई केले. चढार जातोय तो सुशांत, स्वतः कर्णधार सोमजाई संघाचा. आपल्या संघाचे काही हिरे मैदानावर बसले त्याची जाणीव ठेवून खेळतोय. चंचल चलाकाशी चढाई डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात, उजव्या कोपऱ्यात बोनस गुण मारण्याचा प्रयत्न, प्रयत्नांची पराकाष्ठा करतोय आणि सुंदर पकड, गुण मिळतोय तो. बोनस गुण घेतला परंतु स्वतः बाद झालाय. अशा तऱ्हेने ऑल आउट होतोय तो सोमजाई या संघ. कबड्डीत ऑल आउट म्हणजेच ऑल इन असा होतो.
यानंतर होणारा सामना आहे धनश्री डेकोरेटर्स विरुद्ध बजाज. दोन्ही संघनायकांना सूचना आहे, कृपया आपला संघ गणवेशासह ग्राउंडच्या बाहेर हजर ठेवायचा आहे.
सुंदर खेळ आतापर्यंत दोन्ही संघांच्या माध्यमातून, खास करून विशालच्या माध्यमातून चांगला खेळ पाहायला मिळालाय. त्यांना प्रत्युत्तर करतोय तो प्रज्योत. प्रज्योतच्या समोर आहे तो 7चा डिपेंड 7-1 असं समीकरण पाहायला मिळतोय तो सोमजाईच्या अंगणात. संत गतीने खेळ करतोय तो प्रज्योत. रिकामे असते आपल्या तंबूत दाखल होतोय, त्यांना प्रत्युत्तर करतोय तो पुन्हा एकदा नाईक चिन्या. छान सुंदर अशी चढाई पाहायला मिळते. 7-1 असं समीकरण पाहायला मिळतोय. प्रयत्नांची पराकाष्ठा करतोय तो नाईक, परंतु रिकाम्या हस्ते आपल्या तंबूत दाखल होतोय. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा प्रज्योत. प्रज्योतच्या समोर आहे तो 7चा डिपेंड, स्वतः कर्णधार चढाईवर गेलाय. संत गतीने खेळ करतोय, संत गतीने खेळ करतोय तो प्रज्योत.
रिकाम्या आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर आबी शिपूरकर. संत गतीने खेळ करतोय आबी. रिकाम्या आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा विशाल. Do or die, करो या मरो या इराद्याने चढत जातोय तो विशाल. विशालच्या समोर आहे तो 7चा डिपेंड, 7-1 असं समीकरण पाहायला मिळतोय. Do or डायची चढाई.
हॅलो, चालू सामन्यांचं जे प्रक्षेपण चालू आहे तिथे कृपया जे उभे आहेत त्यांनी कृपया खाली उतरायचंय, बाकीच्यांनी खाली उतरायचंय ट्रॉलीवर ना. इकडचं कोपऱ्यातलं अजिबात काय दिसत नाही आहे त्यामुळं.
बोनस प्लस पॉइंट दिलाय. बोनस प्लस पॉइंट, 2 गुणांची कमाई केले. थर्ड रेड आलान. अलानच्या समोर आहे तो आणि सुंदर पकड, सार्थक आपल्या संघाला गुण मिळवून देतोय. सामना विश्रांतीसाठी थांबलेला आहे. विश्रांतीपर्यंतचा गुणफलक 15-6. kanoba prasann 15-6 गुण आहेत ते सोमजाई. यानंतर होणारा पहिला एलिमिनेटरचा सामना धनश्री डेकोरेटर्स विरुद्ध बजाज. दोन्ही संघांच्या कर्णधारांना विनंती आहे की आपण तयार राहायचं आहे.
हॅलो, सुनील दर्गे यांचं आगमन झालेलं आहे. कृपया आपण व्यासपीठाकडे यायचं आहे. यजमान मंडळाने आपली बसण्याची व्यवस्था केलेली आहे. सुनील दर्गे.
सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात होते. विश्रांतीनंतर सामन्याला सुरुवात होते. गुणफलक आपल्या सर्वांच्या समोर पाहायला मिळतोय. 15-6 असा गुणफलक. 15 गुण आहेत कानोबाचे तर 6 गुण आहेत सोमजाई संघाचे. चढार केला तो स्वतः कर्णधार कानोबा संघाचा, संत गतीने खेळ करतोय.
हॅलो, या सामन्यांसाठी देण्यात येणारी भव्य दिव्य पारितोषिक अशी.
रिकामे असतात तंबूत दाखल.
प्रथम पारितोषिक रोख रुपये 21,000 व भव्य चषक कैलासवासी अजितदादा पवार यांच्या स्मृतीस्मारकार्थ दर्शनभाई विचारे तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातर्फे भव्य दिव्य असे चषक देण्यात येणार आहेत. द्वितीय पारितोषिक रोख रुपये 15,000, तृतीय पारितोषिक रोख रुपये 7,000 आणि चतुर्थ पारितोषिक रोख रुपये 7,000.
आपला जो लाईव्ह प्रक्षेपण चालू आहे त्या सिस्टीमजवळ जे सिस्टीम ऑपरेट करणारेच फक्त थांबतील, बाकीच्यांनी तिथनं उठायचं आहे, विनंती आहे. सिस्टम विशाल संत गतीने खेळ करून रिकाम्या हस्ते आपल्या तंबूत दाखल होते, त्यांना प्रत्युत्तर दुर्गेश उर्फ गोंडू. 7-1 असं समीकरण पाहायला मिळतंय. संत गतीने खेळ करतोय तो दुर्वेश, रिकाम्या हस्ते आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा विशाल. Do or die, करो या मरो या इराद्याने चढत जातोय. 5-1 असं समीकरण पाहायला मिळतोय. सुंदर अशी चढाई आणि सुंदर पकड, संभव आणि आपल्या संघाला गुण मिळवून देतोय. सुंदर पकड पाहायला मिळाली संभव यांच्या माध्यमातून, त्यांना प्रत्युत्तर करतोय अभि शिपरकर. या स्पर्धेतील सर्वाधिक महागडा खेळाडू do or डायच्या चढाईवर गेलाय आणि सुंदर पकड, सिकंदर आपल्या संघाला गुण मिळवून देतोय. सुंदर पकड पाहायला मिळाली, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा प्रज्योत. 5 विरुद्ध 1 अशी लढत, संत गतीने खेळ करतोय प्रज्योत. स्वतः कर्णधार प्रज्योत संत गतीने खेळ करतोय, आपला संघ आघाडीवर याची जाणीव ठेवून खेळतोय.
हॅलो, स्टेजच्या समोर महिला वर्ग कृपया खाली बसून घ्यायचं आहे. कृपया खाली बसायचं, खाली बसून तुम्हाला व्यवस्थित दिसणार आहे. सर्वांनी खाली बसून घ्यायचं आहे. महिला वर्ग खाली बसल्यानंतर सर्वांना दिसणार आहे, कृपया खाली बसायचं आहे. सुनील दर्गे यांचं आगमन झालेलं आहे, आपण व्यासपीठाकडे यायचं आहे. सुनील शेठ दर्गे. यानंतर होणारा सामना धनश्री डेकोरेटर्स विरुद्ध बजाज. दोन्ही संघाच्या कर्णधारांना सूचना आहे, आपला संघ गणवेशासह ग्राउंडच्या बाहेर हजर ठेवायचा आहे.
सुंदर असा प्रयत्न, परंतु रिकाम्या हस्ते आपल्या तंबूत दाखल होतोय तो सुशांत. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा विशाल. विशाल यांनी आपला संघ उंच उंच शिखरावर नेऊन ठेवलाय. संत गतीने खेळ करतोय. विशालला माहिती आहे की आपल्याला गरज नाही आहे गुण कमवण्याची गरज आहे ती सोमजाई संघाला. संत गतीने खेळ करतोय. रिकाम्या हस्ते आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर सुशांत, स्वतः कर्णधार. 7-1 असं समीकरण पाहायला मिळतंय. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का पाहूया. सुंदर चौडा पकड, बोनस गुण घेतला परंतु स्वतः बाद झालाय. दोन्ही संघांना एक एक गुण मिळेल. त्यांना प्रत्युत्तर विशाल. Do or die, करो या मरो या इराद्याने चढार जातोय. 4-1 असं समीकरण पाहायला मिळतोय. प्रयत्न करावा लागेल तो विशालला, संयम राखावा लागेल तो. आणि रायडर बाद होतोय, एक गुण मिळतोय. त्यांना प्रत्युत्तर करतोय तो अलान. अलानच्या समोर आहे तो 6चा डिपेंड. 6 विरुद्ध 1 अशी लढत. सामना संपला, शेवटची 5 मिनिटं जाहीर केलेत. गुणफलक 17-9 असा गुणफलक पाहायला मिळतोय. 17 गुण आहेत ते kanoba prasann, 9 गुण आहेत ते सोमजाई या संघाचे. अलान रिकामे असतात तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर प्रज्योत. प्रज्योतच्या समोर येतो 5चा डिपेंड. संत गतीने खेळ करतोय, कोणताही प्रयत्न होत नाही आहे तो प्रज्योतकडून. आपला संघ काही गुणांनी आघाडीवर याची जाणीव घेऊन खेळतोय तो प्रज्योत. संत गतीने खेळ करतोय. रिकामे असता आपला तंबूत दाखल, टाइम अप घेतलाय तो सोमजाई संघाने. सुंदर खेळ पाहायला मिळतोय तो दोन्ही संघांकडून. यानंतर पहिला एलिमिनेटरचा सामना आपल्याला पाहायला मिळेल तो धनश्री डेकोरेटर्स विरुद्ध बजाज प्रीतम इलेक्ट्रॉनिक्स या दोन संघांमध्ये.
2 गुणांची कमाई केले अलानने आपल्या संघासाठी. सामन्याला रंगत आणणारी चढाई होती. तर चढाईवर जातोय पुन्हा एकदा प्रज्योत. प्रज्योतच्या समोर आहे तो. 7चा डिपेंड, 7 विरुद्ध 1 अशी लढत आहे ती सोमजाईच्या अंगणात. आता मात्र प्रयत्न करावा लागेल तो. रिकाम्या आपला तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर अभिषेपूरकर एमटी रेड करून रिकाम्या आपल्या तंबूत दाखल. आता मात्र do or die, करूया मरूया इराद्यांचा चढाईवर जातोय तो प्रज्योत. प्रज्योतच्या समोर आहे तो. 7चा डिपेंड, do or डायची चढाई आहे. प्रयत्न करावा लागेल तो प्रज्योतला. 7 विरुद्ध 1 अशी लढत आहे आणि उत्कृष्ट पकड, गुण मिळतोय तो सोमजाई संघाला. त्यांना प्रत्युत्तर आबी. सुपर टॅकलची संधी आहे ती कानोबाच्या अंगणात. 3 विरुद्ध 1 अशी लढत आहे. 2 विरुद्ध 1 दोन्ही, आणि अशा तऱ्हेने ऑल आउट 5 गुणांची कमाई होते. 2 खेळाडू स्वयंचित झाले होते, एक खेळाडू अभिने बाद केला. 5 गुणाने आपल्या संघाचे आता मात्र बरोबरी केले दोन्ही संघाने. सुंदर खेळ दोन्ही संघांच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. सोमजाई एमटी रेड करून रिकाम्या आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा विशाल. सामना संपायला शेवटची 2 मिनिटं जाहीर केलेत. गुणफलक आपल्या सर्वांच्या समोर. 17-17 यशस्वी चढाई, सुंदर पॉइंट पाहायला मिळाला तो विशालच्या माध्यमातून. 1 गुणाने आपल्या संघाची आघाडी वाढवले. त्याला प्रत्युत्तर सुशांत. 7 विरुद्ध 1 अशी लढत. स्वतः कर्णधार बोनस गुण मारण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का पाहूया. सुंदर खेळ आतापर्यंत दोन्ही संघांच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. बोनस गुण घेऊन आपल्या तंबूत दाखल. पुन्हा एकदा दोन्ही संघ बरोबरीत. सुंदर खेळ पाहायला मिळतोय दोन्ही संघांच्या माध्यमातून. चढाईवर गेलाय तो पुन्हा एकदा विशाल. 6 विरुद्ध 1 बोनस गुण ऑन आहे.
बोनस गुण मारण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का पाहूया.
या आगमन
बोनस गुण घेऊन आपल्या तंबूत दाखल होतोय. त्याला प्रतिउत्तर आबी. सामना संपाला शेवटचा मिनिट. चढार गेलाय तो आबी. आतापर्यंत सुंदर खेळ दोन्ही संघांच्या माध्यमातून पाहायला मिळालंय. 7 विरुद्ध 1 अशी लढत आहे. सुंदर खेळ पाहायला मिळतो दोन्ही संघांकडून, परंतु एमटी रेड करून रिकाम्या हस्ते आपल्या तंबूत दाखल होतोय. त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा विशाल. 6 विरुद्ध 1 अशी लढत आहे ती सोमजाईच्या अंगणात. आणि सुंदर पकड, त्यांना प्रत्युत्तर सुशांत. 6 विरुद्ध 1 अशी लढत आहे आणि यशस्वी चढाई. सामना संपलाय, जाहीर केलाय. 1 गुणाने हा सामना जिंकलाय सोमजाई संघाने. सुंदर खेळ दोन्ही संघांनी.